हा माव खायचा इला. ह्या बघा माव इला खायचा. हे वाटतं विनू इलेलो दिसता. हे बघा ड्रोन आणला ना वाटतं. विनूचेच पराक्रम असतले, बाकी कोण नसतला. ए ऐकाक जाणार ना. हॅलो हॅलो हॅलो, अरे अकडे बापटांच्या बागेर येत. अरे ये बघ इधर है. अरे या जाओ. Hello hello. हे विनूचेच पराक्रम दिसतात माका. तोच इलो असतलो. हय ताकद घेऊन इलो म्हणजे त्याचेच काम आहात ती. अरे किधर गया था? अरे सब सब बंदर इधर पिटाल दिया तुमने. शाबाश, बजाओ बजाओ. क्या रे? हे नहीं बंदर नहीं है, क्या है? पक्षी आया है किधर किसका? ए काळोख से किधर फिर रहा है? हमारे इधर जनावरे होती है, सरपटणारे प्राणी. चड्डी में घुस जाए क्या? नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मंडळी आता संध्याकाळचे सहा वाजत इलेत, तरी पण आमचे काय वांडार राखाचे अजून काय पाळी सुटली नाही. तर आता आग्रात चाललंय. आई या तोपर्यंत मी म्हशीक शोधूक गेले. तर म्हस गावली, तिका हाणून बांधलंय आणि परत आग्रात चाललंय. कारण संध्याकाळी सात वाजे सात साडेसातपर्यंत वांडर असतात. जोपर्यंत सूर्य पूर्ण काळोख होत नाही तोपर्यंत वांडर काय हलत नाही. त्यामुळे हे बघा पुन्हा ड्युटी चालू झालेली आहे. पाटाच्या पाण्यात तो पत्तेरो आत्ताच काढून इलो लवकर. तर मंडळी या पाटाच्या पाण्याचे प्रत्येकाचे पालट असतात, टायमिंगनुसार पाणी परतला जातं. तसो संध्याकाळचो जो तो पालट असता तो एका धरणावर जाऊन पत्तेरो वगैरे काढून येऊचो लागता. आणि नंतर मग पाटात जेवढं दिवसभर पत्रो पडत पत्तेरो पडता पाणा पाचो पालो पाचोळ तो मग पुन्हा काढतात. आता वारो असल्याकारणान भरपूर पडता या पाटात. तर चला जाऊया घरात नव्हे, जरा जाऊन येऊया पाटात वांडर बघून. गमलो तुमका वांडर? हो बघा, हो बघा, या या चू हार तो बघा पळालो.
तर हे बघा, संध्याकाळी सहा वाजले तरी अजून काय त्यांचा सुटत नाही वानरांचा. कयत हार भुतूर नाही ना यो
काल मारिले मी नाही धावत
बाबा, थंयच होतो एक.
ती धाव
ती तेच पिडत, तीन चार जात तेच येतात भुतूर पटकन.
म्हणून आता म्हटलं लाकूड टाकलंय थंय दाणो घेऊन त्याचाच गेलो बा बापटांच्या वर ताबू मी आता इलो धावत धावत मग ते बेचकी घ्या आणि आहे मार.
यो यो
हे बघ हे बघ हे बघ घरचे बघ त्या झाडात.
काय गायक नेलं, म्हशीक नेलं. अरे हर हर. तर मंडळी हे बघा, हे बघा कसे रवतात बघा वर दडान. हे बघा, ते बघा. हाय! तुमची मारी टोपी.
Play recording.
मोमटान मोमटान हैराण होऊन झाला. क्या रे क्या तिकडचो भैया काय आज काय गमतच नाही, काय गेलो गडप झालो आज. हार यो हो, काळो कोण तरी वांड्यार काय हलत नाहीत. हा माव काय चाईला बरोबर आहे. ह्या बघा माव लागायचा. हे वाटतं विनू इलेलो दिसता. हे बघा ड्रोन आणला ना वाटतं, विनूचेच पराक्रम असतले, बाकी कोण नसतला. ए वांडर अकड्यात अकड्यात.
अरे बापटांच्या मागेरी आहात, बापटांच्या मागेरी.
Play recording.
ते काय ऐकाक जाणार थोडासा. हो बघा ड्रोन घेऊन इलेलो दिसता. विनूचे पराक्रम असतले माका अंदाजा. ए काय ऐकाक जाणार ना. हॅलो हॅलो हॅलो, अरे अकडे बापटांच्या मागेरी आहात. अरे ये बघ इधर है. अरे या जाओ. हॅलो हॅलो, हो बघा ड्रोन. अरे इधर है. अरे किधर गया था? अरे सब सब बंदर इधर पिटाल दिया तुमने. हे विनूचेच पराक्रम दिसतात माका. तोच इलो असतलो. हय तागत घेऊन इलो म्हणजे त्याचेच काम आहात ती. तो दडान काहीतरी रवलेलो हा. अरे क्या तू, हा? अरे बंदूक ले क्या? भैया आज काही गडप झालो. वांडर सगळे अकडे घातले ना आमच्याकडे पिटवून मरण काढले ना माझा तीन चार. अरे बंदूक बजाव. तरी हो बघा काळोख झालो आता सो बरचसो. ह्या काय ता बघा, तुमका काळोख दिसणार नाही, आमका काळोख दिसत. शाबाश, बजाव बजाव. हे बघ हे बघ इधर है, तुम्हारे इधर है. अरे मैं कॅमेरा लेके आया हूँ. बंगलो त्या मेल्याक काय समजतच नाही. माझा मारान काढल्या हिंदी बोलान. अरे घाल गोळी त्यांका. पेटव. चार वांडर अकडे इलेत आमच्या री तुमचे. ए चार वांडर इधर आए है. बंदर बंदर इधर आए है तुम्हारे इधर.
चंड कसला मासाचा चंड. <laughs> ह्यो बघा,
चार वांडर
ह्यो बंड इलो. अरे मेल्याच्या चार ग्रुप मधले चार वांडर ते बघ तकडचे हलतच नाहीत, मरण काढल्याने माझा त्याचे
कोणाच्या ग्रुप मधले त्याच्या ड्रोन दिसलेलो त्याका कळलेला,
हयलो तो नाही तकडे नाही गेलो.
त्याका त्याकडे पाठवूया काय?
हा पाठवते का आडीत पाठवते.
होय ना.
हा माका अंदाजच होतो तू चूक घेऊन इल्ल असतलो काहीतरी.
आता तो पूर्ण वेळ रेकॉर्ड.
उडव उडव लवकर, दिसाचो नाही तो काळोखात
अरे हय माका बरोबर दिसणार.
तुका दिसतलो. ए
आई सांगू नको रे का, बडा बडा पक्षी आहे बोल.
अरे बडा पक्षी आया है. अरे साला इधर का जा रहा नहीं, मरण काढलं.
हे हयो तोच होतो सकाळ सकाळ असं
हा ह्योच होतो. अरे आ जा, तो वरचा भोगणाळा घेऊन येतो लोकाली.
क्या खाली येता मग थांब माका लपून राव काय
हां थांब, आधी आधी हा आधी तू ये ये मग टाइम.
काय बेचकी बिचकी मारणार नाही ना पण तो <laughs> बेचकी मारी.
नाही नाही, ह्यो कोणाचं आणलं?
तर मित्रांनो ह्यो काय आपलो नाही हा, मित्राचो जग्याचो हा.
ह्यो आमच्या जग्याचो हा.
आपलो ड्रोन तुमका माहीतच असत कुणकेश्वरच्या
तरी माका हय काजी ताकद एवढो कोणाचो ड्रोन येणार नाही म्हटलं, तूच काम करले असतलं. लाईटो आहे का
लाईट असता खाली,
आपल्याक नाव होती.
ती ती रात्री ते म्हणजे लाईट चालू ठेवली
जाऊन दी जाऊन दी वांडर जाऊन दे, तो वांडर तकडे तकडे पिटा सगळे वांडरांका जाऊन देत. ही थंय आधी पाठवू, थंय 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 पाठव जा
लाईटीत ना पाठवलं काय हय हय सा.
तू तू हय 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 पाठव, इथे इथे झाडाकडे पाठव, झाडाकडे पाठव. जाऊन दे वाज जरा <laughs>
तर मित्रांनो तो कोणतो याचो मित्र आहे त्याच्याकडे आता ड्रोन पाठवूया. तो पण वांडर राखा का सगळं वांडर राखा का नाही कलमा
जाऊन देत जाऊन देत ते का
काय काय यायला
जाऊन देत, मालकान पाठवल्यान मनात तो जाऊन देत तिच्याकडे. माय जो बेसकेन नेम काढ ना नाही काढतो
म्हणून तर बोलतो बेचकी बेचकी मार. खाली या काय थंय जा काय
पकडे. हा क्या रे, ए नहीं बंदर नहीं है क्या है, पक्षी आया है किधर किसका? फो काहीच्या गावाच्या आमच्या याच्यात आम्ही.
कॅमेरामॅन फोकस काय अरे
अरे तुम दिख नाही रहे. अकडे आईच्या गावात यो येऊन आमचा मराठी शिकाक लागलो.
मला इलो काय विचार, इलो काय विचार.
हो मारण काढणार आमचा. इलो नीचे आ जा आ जा, तू नीचे आ जाओ. ए आपके मोबाइल की फ्लैश लाइट ऑन करो. विनोद विनोद
हा दिसलो दिसलो दिसलो.
हाँ
हा दिका दिका सांग.
दिखा दिखा तुम.
यूपी में फेमस हो जाएगा. हाँ
तो फुल दिसता मस्त.
दिसता.
हा हे बघ फ्लॅश.
अरे तुम दिख रहा है. हाँ आ जाओ आ जाओ. तुझं बंदरच कट्ट आज पिटावून माझ्याकडे घातलं. जंगल में है साला, किस दिस किसके साथ बात कर रहा है.
हा
हय हय पाठव जरा दोन मिनिटासाठी, वांडर जाऊन दे तरी.
काय काय
हय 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 पाठव, हय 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 तर झाड दिसतात. हय हां पाठव.
पाठवत
उद्यापासून त्या ह्याच जगाक सांग हयच पाठवून दे माझ्याकडे. म्हणजे वांडर तरी.
जगा ह्याच्यात ना निरोप सांग.
हम्म. हय अकडे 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 जाऊन दे. असो असो ह्या झाड दिसतात जाऊन दे. ह्या ह्या विचारत.
या आता बघ.
हां जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, पुढे पुढे जाऊन दे जाऊन दे. हां घे खाली घे खाली घे घे खाली खाली घे खाली घे अकडे खाली रे खाली घे. हां किती होम कॉम्प्लेन काय म्हणता. घे खाली घे जरा खाली घे खाली असो खाली रे खाली.
थांब आता तो आता घराकडे येणार.
कोण कसा बॅटरी लो झाली.
ड्रोन बॅटरी लो झाली.
चल जाऊया घराक. यो आमचा महाड आहे मिसच आहे. क्या हुआ? अरे काळोख से किधर फिर रहा है? ए काळोख से किधर फिर रहा है? हमारे इधर जनावरे होती है, सरपटणारे प्राणी. चड्डी में घुस जाए क्या? पैंट वो वही बोल रहा हूँ, तू पैंट घाल घालताय ना. मेल्या काळोख झालो आता घराक जाऊचा नाही तुका. उधर से क्यों आया? बंदूक बंदूक लेके आया? कार बाहर बाहर काढ. साला तू उघडाच आया.
उघडा.
हाँ, मैं नंगा ही आया हूँ.
नंगा नंगा आया, अर्धा नंगा आया. हा, ते फोडो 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 एक बार बाहेर लगाव.
अच्छा ही ही बंदूक आहे त्याच्याकडे.
हं.
त्याका सकाळी सांग ना, एका आता काय दिसणार हा?
आता दिसणार नाही तो. वो सकाळी तकडे खय गडप होता तो. अभी देखो ये ये देखो क्या कर रहा है. यूपी से आकर बंदूक लेके आया है. हमारे उधर के बंदर हमारे इधर चार आए हैं तेरे. उसको सुबह लेके जा.
अरे चार पूरे लंगार थी यार, पूरी किधर गया सब?
अरे सब इधर नहीं, इधर गए है चार. वो माड़े में इधर है.
इधर गए.
वो छुप छुप के आते हैं, हमारे फांदी मोड़ते हैं काजू की.
आईच्या गावात
हा आणखी आणखी बाहेर मोठं मोठं टक्कर बैठवायचा.
ये पहला साल है आपका यहाँ पे आने का या इससे पहले आ, आए थे आप?
नाही, दुस
इधर इससे पहले आए थे.
कितना साल हुआ इधर?
इधर राख, राखन करते हुए.
हाँ,
राखन करते हुए इधर दो साल हो गए.
दो साल.
अभी सब टोटल मिलाओगे तो पाँच साल हो गए. अरे हम रखवाली नहीं करते हैं भाई.
तो क्या काम करते हो आप?
वो ऐसे ही भेज दिया, हम गड़ी में काम करते हैं.
गाड़ी?
गड़ी में, गड़ी
गडी धोंडे बिंडे उचलते, हे वहाँ के धोंडे उचलने वाला है.
गड़ी गड़ी, हाँ हाँ.
काम लो.
ये बंदूक किसने दी आपको?
हाँ, वो सेठ नहीं दिया.
बंदूक किसने दी आपको?
हाँ सेट पुरवत आहे.
सेठ ने दिया है.
हाँ सेठ दिया.
अच्छा आहे मग.
तुमको नहीं पूरा होता है सेठ.
आयला आमका आमका पैसे दे.
अच्छा गावात. सुबह कितने बजे आते हो?
सुबह आते हैं वही साढ़े छः बजे.
साढ़े छः बजे.
हम्म पप
हाँ तो कल मिलेंगे कल.
Okay okay.
अभी अंधेरा है ना.
हाँ हाँ, अभी तो अंधेरा हो गया.
हाँ तो आपका फेस नहीं दिख रहा है यहाँ पे.
हाँ हाँ ठीक है.
हम्म अभी मोटा फटक करो, लाइटर बाद हो नहीं जाता है, होता है ना. मेरे को पता है ना, मैं लेता नहीं हूँ, उसका कारण ही यही है.
ठीक है भाई, सुबह मिलते हैं.
हाँ हम्म.
सुबह मिलो.
अच्छा हम चलते हैं. हाँ
कल मिले वहाँ.
हम्म
अरे वेले यो नंदनच्या तकडे पाठवलं, थंयच उभं होत आहे.
हम्म
यो इलो बाहेर, यो इलो ड्रोन, इलो ड्रोन.
हम्म
आणि जो नाचाक लागलं पंकज बिंकज पण नाचत होतो.
हम्म. तर अशा प्रकारे हे बघाय संध्याकाळी सात काय साडेसात काय अशी एवढ्या टायमात पप्पा येतात.
सात सात वाजले असतील बघ, कधी वाजले असतील, सात दहा वगैरे, सात दहा झाले बघितलं ते नाही दिसणार, सात दहा झाले.
हे बघा. चला मंडळी, काळोखात माझ्या तोंडात दिसत नाही.
एक एक व्हिडिओ बनवण्यासारखं केलंच ना.
Bye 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 bye. नाही होत ड्रोनचे शॉट टाक बुतूर काय ते.
आणि हा ता एक सांग, हा
तर ह्याच्यात तुमका या व्हिडिओत आमचे ड्रोनचे शॉट मे भेटतेला.
ड्रोनचे शॉट भेटतीलच, मगातपासून उडवत होतोय मी ते.
ह्यो तकडे उडवीत होतो, मी अकडे वांडरांका उडवीत होते.
हां हां ते ड्रोनचे शॉट ह्याच्यातच लावतो.
<laughs> चला बाय बाय, काळोख झालो.
उद्या सकाळी भेटाया, सुबह मिलते.
हाँ हाँ, विनोद विनोद से मिलते, विनोद उसका नाम विनोद है.
<laughs> बिनो.
<laughs>